काय करते तू? काय करते? खुर्चीवर बसते? बस बघू, बस. कसं खेळ, कसं खेळते दाखव. दोरीवडी कशी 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 खेळती मम्मा?
有人，
<laughs> अशी खेळती का? बॉल कुठे आहे तुझा? बॉल कुठे आहे? घे बरं. अच्छा, सॉरी कशी बोलते दाखव ना. सॉरी अशी बोलते, सॉरी कान पकडून. नोज कुठे आहे तुझा? नोज. टीथ कुठे आहे? टीथ टीथ कुठे आहे? आणि खाल खालची बोट घालते का तोंडात? जम्पिंग कर, जम्पिंग. अरे बापरे. हा, आणि महाराज कुठे आहेत? कुठे आहेत? वरती आहेत का महाराज? बर, डान्स कर. डान्स असं करायचं का dance?
有人，
अरे बापरे, अरे बापरे. Okay, good girl. Clapping कर, क्लॅपिंग अशी करते क्लॅपिंग. डान्स कर. हा हा हा. बॅट बॉल कुठे आहे तुझा? बॅट बॉल कुठे आहे? घे बरं मग, घे, जा घे. खेळून दाखव कसा खेळती. बघा तिने सगळी भांडी आणून ठेवलेत बाहेर. पोळीच्या डब्याचं झाकण, तांब्या सगळं एकत्र आहे ना बाबू? हाय कर सगळ्यांना, हाय. <laughs> पी दे ना, पी दे ना, पी दे ना. मला नाही, <laughs> ती मला द्यायला लागली.
有人。
हे बघ असं कर कर. ए, त्याला नाही करायचं बाबू. थांब आले, अरे थांब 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 आले, थांब आले, थांब आले. अरे थांब थांब, पकडते, थांब तुला, थांब पकडते तुला, थांब थांब थांब. बाय कर, बाय बाय. अजून एकदा, वन्स मोर, बाय कर पटकन, बाय कर ना, बाय.